ईश्वरचरणी प्रार्थना, आई एकविरा आई भवानी चरणी आम्ही प्रार्थना करतो, आपल्याला उदंड आयुष्य लाभो, यशाची अनेक शिखरे आपण पादाक्रांत करो. आणि आज या वाढदिवस प्रसंगी 40+ ग्रामीण संघटनेचे अध्यक्ष आदरणीय अर्जुनभाई पाटील देखील उपस्थित आहेत, त्यांचं देखील आम्ही सहर्ष स्वागत करतो. आडिवलीचे उद्योजक आणि त्याचबरोबर समाजकारण राजकारणात दोस्तीतला दुनियेतला राजा, माणुसकीची खान म्हणून ज्यांच्याकडे आम्ही पाहतो असे राहुल शेठ पाटील या मॅचमध्ये खेळत आहेत ॲज अ कॅप्टन म्हणून, त्यांचं देखील सहर्ष स्वागत आहे. कारण भरपूर मोठा मित्र परिवार राहुल शेठ पाटील यांचा आहे, ते सर्वच इथे उपस्थित झाले, त्या सर्वांचं आम्ही हार्दिक स्वागत करतो, सुस्वागतम. आणि या मॅच मध्ये टार्गेट आहे 45 रनचं, 45. पहिल्या ओव्हरमध्ये बाली यांनी धावा दिल्यात फक्त 4. सेकंड ओव्हर टाकण्यासाठी येत आहेत ANAND TAREKAR, man from Pargaon. Raigad समालोचक असोसिएशन निर्माण करण्यामागे सर्वाधिक महत्वाची भूमिका असलेले हे व्यक्तिमत्व आणि तो खेळाडू आता इन ॲक्शन. महाराष्ट्रातील नामांकित कॅमेरामॅनमध्ये ज्या खेळाडूचा नेहमीच उल्लेख केला जातो, योगेश अग्रावकरचं जे गीत गाजलं, महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाला आई तुझं देऊळ ग या गाण्याला, त्यामध्ये सर्वाधिक महत्वाची भूमिका ज्या आनंद तारेकरची होती, तो आता गोलंदाजी मार्कवर सज्ज होतोय. या स्पर्धेच्या माध्यमातून विश्वनाथ शेठ म्हसकर यांचा वाढदिवसाचं औचित्य साधून ही स्पर्धा आयोजित केली आहे. आणि Rahul Sheth Patil as a captain म्हणून किती चांगल्या भूमिकेमध्ये तुम्ही पाहू शकाल, ते क्षेत्ररक्षण स्वतः सजवत आहेत, त्यांना माहिती आहे समोर फलंदाज आहेत लोढा हेवनचे, जो आयोजकांचा संघ आहे आणि राहुल शेठ पाटील यांनी प्रस्थापित केलेला संघ, दुसऱ्या बाजूला रायगड समालोचक असोसिएशनचे सर्वच खेळाडू. येस भाऊ, तुम्ही बॅटिंग केली एवढी चांगली, काय फटके तुम्ही मारले, मजा आली तुमचे फटके बघून. पुढच्या वर्षी पुन्हा एकदा आम्हाला बॅटिंग बघायला आवडेल तुमची.
हॅलो कुणाला एक मिनिट. तर नरेश 11 कल्याण आणि गोपी 11 मुंबई. तर मी सन्माननीय कल्याण ग्रामीण 40+ टेनिस क्रिकेट कमिटीचे विद्यमान अध्यक्ष अर्जुन भाई यांना विनंती करेन की आपण आपल्या शुभास्ते जो आताचा फायनलचा सामना आहे, जो ओपनचा आहे, तर त्या सामन्याचा टॉस आपण करायचा आहे.
तर बॉल तयार. या वेळेला सुरेख गोलंदाजी इथे पाहायला मिळते आनंद तारेकरची. यासाठी मी उल्लेख केला होता की राहुल शेठ पाटील यांना माहिती आहे कशा पद्धतीत खेळाडू आहेत.
तर टॉस होतो इथे. तर टॉस जिंकलाय तो नरेश 11 कल्याण.
या संघाने. तर निर्णय आपण कलवून सामन्याला हा सामना संपल्यानं लगेच सुरुवात करायची आहे. धन्यवाद दोन्ही संघांना, ऑल the best.
नावाळीचे दिलीप पाटील साहेब आपल्याला विनंती, आपण व्यासपीठावर आपलं हार्दिक स्वागत. नावाळीचे दिलीप पाटील साहेब आपलं हार्दिक स्वागत. ANAND TAREKAR खूप चांगली गोलंदाजी करतोय या पहिल्या ओव्हरमध्ये, ओव्हर the wicket. Second ओव्हरमध्ये यावेळेला ऑन साईडला खेळून काढलाय, क्षेत्ररक्षक आहे डीप मध्ये, एक रन इथे कंप्लीट होते, दुसऱ्या रनसाठी प्रयत्न होतोय, दुसरी रन डेंजर होऊ शकते आणि इथे 2 धावा यशस्वीरित्या पूर्ण केल्या जातात. टीमची धावसंख्या स्कोरबोर्डवर जाऊन पोहोचली 8. योगेश मडवी आमचे साथी समालोचक मित्र, त्यांचं देखील इथे आगमन होते. Welcome Yogesh Madvi, आपलं हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आम्ही करतोय विश्वनाथ शेठ म्हसकर यांच्या संपूर्ण कुटुंबियांच्या वतीने. आज त्यांचा वाढदिवस आहे आणि अतिशय थाटामाटामध्ये हा वाढदिवस साजरा केला जातोय. हेच कमवलं विश्वनाथ शेठ म्हसकर यांनी त्यांच्या संपूर्ण आयुष्यामध्ये, त्यांच्या कार्यकाळामध्ये. आज अनेक मित्र त्यांनी जोडलेत आणि त्याचमुळे एक वेगळ्या माणुसकीचं नातं त्यांनी निर्माण केलंय. प्रत्येक स्तरावरील मित्रपरिवार जोडत जोडत आज विश्वनाथ शेठ म्हसकर यांचं नाव सध्या या क्रिकेटच्या दुनियेमध्ये देखील गाजतंय, समाजकारणात गाजतंय, राजकारणामध्ये गाजतंय आणि भरपूर जबाबदाऱ्या आहेत शिवसेनेच्या माध्यमातून त्यांच्या खांद्यावर आणि त्या यशस्वीरित्या ते पेलतात. आणि त्यांना देखील या स्पर्धेच्या माध्यमातून त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने.